चल ना ग सखू वारीला, चल ना ग सखू वारीला जाऊ, चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. माझं घर आहे एकराचा वाडा, त्याचा कोण लावील फडा. माझं घर आहे एकराचा वाडा, त्याचा कोण लावील फडा. आणि चल ना, चल ना सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ना सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठू पाहू, विठोबा पाहू. वारीला वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. घरी आहे एकटी सून. माझ्या घरी आहे सोनं नाणं, घरी आहे एकटीच सून. माझ्या घरी आहे सोनं नाणं, घरी आहे एकटीच सून. घरी आहे एकटीच सून. वारीला येणं, वारीला होत नाही येणं. चल ना सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ना सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. घरी आहे एकटी सून. माझ्या घरी आहे नातू दोन, त्यांना जेवू घालील कोण. माझ्या घरी नातू दोन, त्यांना जेवू घालील कोण, त्यांना जेवू घाली कोण. वारीला वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. चल ना सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ना सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू, पंढरपूरचा विठोबा पाहू.
वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. एक जनार्दनी मोह माया सुटत नाही विठुराया. एक जनार्दनी मोह माया सुटत नाही विठुराया. आणि हितच पडते तुमच्या पाया, हितच पडते तुमच्या पाया. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. चल ना सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ना सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. वारीला होत नाही येणं, घरी आहे एकटी सून. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. पंढरपूरचा विठोबा पाहू. धन्यवाद. कसं वाटला माझा अभंग ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.